सिलेक्टेड काहीच दाखवत नाही आहे शेतकऱ्यांना, जे रियालिटी आहे ती रियालिटी दाखवतोय.
इकडे इकडे
कुठेही बघितलं, कोणताही मिरचीचा प्लॉट आणि कोणतंही झाड बघितलं तर एकसारखी सेटिंग आहे. पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस, म्हणजे एक झाडाला आत्ताच्या स्टेजला सत्तावीस सेटिंग आहे. चमक आहे, चमक पण बघू शकता. एक एकर प्लॉटमध्ये साडेआठशे जाळ्या झालेल्या आहेत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे कोनांबे येथे. कोनांबे येथे जे सध्या समर्थ कन्सल्टन्सीचे जे हे आहेत सर्वे सर्वा पांडुरंग संभाजी डावरे यांचा स्वतःचा घरचा शिमला मिरचीचा प्लॉट आहे हा. शंभर टक्के बजबळकर टेक्नॉलॉजीच्या आधारित घेतलेला प्लॉट आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकताय कुठं आपण जर बघितलं आपण आता ही शिमला मिरची बघू शकताय तुम्ही. आता झाडाची हाईट आपण बघूया. झाडाची हाईट बेडपासून जास्तीत जास्त दीड फुटापर्यंत हाईट आहे. आता ही तुम्ही मिरचीची साईज बघू शकताय. आता ही मिरची बघू शकताय शेतकरी बांधवांनो, सेटिंग बघू शकताय. म्हणजे बजबळकर टेक्नॉलॉजी बाहेरचे सर्व म्हणजे सर्व संजीविक बजबळकर टेक्नॉलॉजी आणि बेसल डोसमध्ये JayShiv टेक्नॉलॉजीचं कृषी भारती हे खत वापरलेला प्लॉट आहे हा.
वरचे दाखव.
कुठेही बघितलं, कोणतंही झाड बघितलं, असं एक पण झाड नाही आहे का त्याला डावरे पाटलांच्या स्वतःच्या वावरातला प्लॉ त्यांचा स्वतःचा प्लॉट आहे हा. कुठेही बघितलं, कोणताही मिरचीचा प्लॉट आणि कोणतंही झाड बघितलं तर एकसारखी सेटिंग येते. कुठे बघा वीस वीस तीस तीस सेटिंग आत्ताच्या ह्या स्टेजला आहे. आणि प्लॉट जर बघितला तर सर्व एकसारखा प्लॉट आहे. आणि <clears throat> main म्हणलं तर जी प्लॉटची काळोखी आहे, प्लॉटची काळोखी म्हणा, आता इथंच आपण बघूया का हे जे झाड आहे या झाडाची आपण सेटिंग मोजूया आत्ताच्या स्टेजला.
इकडे इकडे
<clears throat> एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, या साईडने तेरा, इकडनं दोन मिनटं झाडाचं पान तुटतंय, तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस, हे शेंड्याला शेंड्याचं वीस, वीस झाल्यानंतर ह्या बाजूनी एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस, म्हणजे एक झाडाला आत्ताच्या स्टेजला सत्तावीस सेटिंग आहे.
दिसती तीच मोजा, बायांली नाही. इथं मोजा.
शेतकऱ्यांना जर पुढे जायचं असेल तर त्यांनी शंभर टक्के बजबळकर टेक्नॉलॉजीचे संजीविका आणि कृषी भारतीचे खतं याचा शंभर टक्के वापर केला पाहिजे. प्लॉट जर बघितला किंवा प्लॉटची जर पत्ती जर बघितली, आज पण पत्ती बघू शकता तुम्ही काळोखीवर आहे.
टोटल प्लॉट
आणि टोटल प्लॉट तुम्ही बघू शकताय, चारही बाजूनी आपण बघूयात. आणि मेन म्हणलं तर अजून पण सेटिंग चालू आहे, प्लॉटची काळोखी आहे.
प्रदीप इकडे ये.
हां,
इथं शेजार बघा,
आता इथं पण तुम्ही बघू शकताय,
इथं शेजार बघा,
इथं पण तुम्ही एकसारखा पण आहे प्लॉटचा बघू शकताय. आणि सेटिंग जसं आम्ही सांगतोय की शेजवार तुम्ही प्लॉटची सेटिंग बघू शकताय.
इथं हे शेजार
स्वतः डावरे काका आपल्याला सेटिंग दाखवताय. आता याच्यापेक्षा तरी
शेजार तोडलेली फळं आहे.
आता हे तोडलेलं आहे ऑलरेडी. ह्या प्लॉटचा एक फ्लॅश गेलेला आहे, पहिला म्हणजे काढलेलं आहे पहिलं एक फळ.
परत इकडं इकडं
आता प्रत्येक झाड बघू शकता तुम्ही, मालाची सेटिंग जर बघितली आणि मेन म्हणलं तर मालाची जी चमक आहे, चमक पण बघू शकताय तुम्ही. आता आजची तारीख
कोणतं झाड होत काय बा,
हे बघा, कोणतंही झाड बघितलं ना एकसारखी सेटिंग आहे, एकसारखी सेटिंग. झाडाची ग्रोथ पण बघू शकताय तुम्ही, झाडाचं पान बघू शकताय. हं
इकडं बाय इकडं बाय,
हे इकडे आहे.
हे घ्या
कस काय नाही बुवा इकडलं सिलेक्टेड.
सिलेक्टेड. ह्या आम्ही कोणतीही गल्ली सिलेक्टेड केलेली नाही शेतकरी बांधवांना, डायरेक्ट आलोय आणि जे आहे ते रियालिटी दाखवतोय. स्वतः डावरे काका आपल्यासोबत आहे, शिंदे काका पण सोबत आहे. कुठे आहे बघा, शेंडा पण चालू आहे.
दुसऱ्या दुसऱ्या गल्लीत जाऊ.
असं वाटत असेल तर आम्ही आता दुसऱ्या गल्लीत चाललोय, इथनंच जाऊया मग.
हम्म, ते तर
उठायचं आणि माझ्या डोक्यात यायचं. व्हिडिओ बंद केलेला नाही, तुमच्यासमोर त्या गल्लीतून या गल्लीत आलोय. हे बघा, असं नाही ना की आम्ही एखादं हे दाखवतोय किंवा सिलेक्टेड दाखवतोय.
सिलेक्टेड नाही.
सिलेक्टेड काहीच दाखवत नाहीये शेतकऱ्यांना, जे रियालिटी आहे ती रियालिटी दाखवतोय.
इकडे इकडे
हे घ्या,
ये
कुठे बघितलं हे बघा, आता इथं पण तीच कंडिशन आहे. ऑलरेडी याचे बुडाचे फळ आपण खोललेले आहेत.
तोडलेले.
असा असा प्लॉट आहे.
त्याच्याविषयी काय दाखवायचं?
झाडाला त्या मिरच्यांची सेटिंग आणि ते दाखवलं होतं. आज त्या मिरचीच्या प्लॉटचे खुले चालू आहे. आज चौथा दिवस आहे. तर आज आपण काकांना विचारणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, आज आतापर्यंत किती जाळ्या झाल्या आहेत आपल्या?
या तोड्याच्या आता साडेसातशे तीन गाड्या भरून गेल्या, आज चौथी गाडी.
तीन गाड्या भरून गेल्या, आज चौथी गाडी आहे.
आज शंभर आज शंभर सव्वाशे गाडी हम्म, म्हणजे या साडेआठशे जाळ्या होत्या.
शंभर सव्वाशे जाळी आहेत. ओके, साडेआठशे जाळ्या आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय, हा एक एकर प्लॉटमध्ये साडेआठशे जाळ्या झालेल्या आहेत. अजून मिरची बाकी आहेत आणि तुम्ही मिरचीची साईज आणि क्वालिटी बघू शकताय, तेच त्याचबरोबर चमक आणि ते पण बघू शकताय.